आज आपण खास रवा बेसनाचा छानपैकी असा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. त्याच्यामध्ये एक ट्विस्ट देखील ॲड केलेला आहे. अतिशय सुंदर होतो हा नाश्ता चवीला. आणि हा ट्विस्ट कोणता, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत जो की पटापट घरच्या साहित्यात बनवून अगदी तयार होईल आणि अतिशय सोपा आहे, कोणीही सहज करू शकेल असा हा पदार्थ आहे. तर आज आपण करतोय छानपैकी असे रवा बेसनाचे धिरडे, पण ह्याच्यामध्ये एक छोटासा ट्विस्ट देखील ॲड केलेला आहे, तो कोणता, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर रवा बेसनाचे धिरडे तयार करण्यासाठी इथे एका बाउलमध्ये किंवा वाडग्यामध्ये इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, चिरोटी रवा ज्याला म्हणतात तोच हा रवा इथे मी साधारण पाव वाटी किंवा पाव कप इथे मी हा रवा घेतलेला आहे. तर हा पाव कप रवा, तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाव कपच बेसन घालायचं आहे. ह्याच मेजरमेंट कपनी मी सगळे जिन्नस घेणार आहे. तुम्हाला हवं असेल, तुमच्याकडे मेजर मेजरिंग कप नसतील तर तुम्ही एखाद्या वाटीचा वापर केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर पाव वाटी बारीक रवा, पाव वाटी बेसन याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यानंतर यामध्येच आता आपल्याला घालायचं आहे पाव वाटी दही किंवा पाव कप दही. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. आधी हे मिक्स करून झालं की यामध्ये पाव कपच आपल्याला पाणी घालायचं आहे. मस्त हे एकजीव करून घेऊयात. बेसिकली आपल्याला गुठळ्या मोडत मोडत हे बॅटर छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये मी साधारण पाव चमचा हळद घालतीये. त्याच्यानंतर ह्यामध्ये घालतीये चवीनुसार लाल तिखट. लाल तिखट चवीनुसारच घालायचं आहे, कारण पुढचा जो जिन्नस आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत ना त्याच्यामध्ये पण तिखट असणार आहे, तर बेतानीच तिखट घालायचं. नंतर यामध्ये घालतीये मी पाव चमचा ओवा, कारण आपण बेसन घातले, बेसन पचण्यासाठी हलकं जावं म्हणून ओवा घालतीये. हे मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात हे देखील. आता हे मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटतंय, त्याच्यामुळे थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये मी वाढवणार आहे. एक साधारण दोन चमचे पाणी मी ह्याच्यामध्ये घालून घेते. मस्त हे बघा.
हे सर्व छानपैकी असं कंबाईन किंवा मिक्स करून झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपण दहा मिनिटं छानपैकी मुरण्यासाठी ठेवून देऊया, जेणेकरून ह्याच्यामध्ये रवा घातलेला आहे तो रवा छानपैकी फुलल्या देखील जाईल. तर आता हे मिश्रण साधारण दहा मिनिटं मी रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता बघू शकाल इथे तुम्ही रवासुद्धा आपला छानपैकी असा फुललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता अजून दोन चमचे पाणी ह्याच्यामध्ये मी ॲड करते, थोडंसं मला दाटसर वाटतंय, तर एकूण पाव कप आणि वरती चार चमचे पाणी पुरेसं होतं. मिक्स करून घेऊयात छान, अशीच कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. हे बघा, इवन तुम्ही ह्याचे डोसे करू शकता, ह्याचे उत्तप्पे सुद्धा तुम्ही करू शकता ह्या बॅटरचेच. हे बघा मस्त झालेलं आहे, हे बघा. तर आता आपण लगेचच हे तव्यात घालून घेऊयात. तर आता गॅसवरती एक तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. घावणं असू देत किंवा धिरडे असू देत, तर घालण्याच्या आधी तवा छान गरम असणं अतिशय गरजेचं आहे. तर आता तवा पण आपला छानपैकी गरम झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालतीये मी. हे तेल छानपैकी सगळीकडून ब्रश करून घेऊयात आपण, म्हणजे जे धिरडे आहेत ते सुटून येण्यास पटकन मदत होते. आता हे सगळीकडून पसरवून झालं की त्याच्यामध्ये आपण ही धिरडी घालून घेऊयात. छोटी छोटीच मी करणार आहे. एकदा बुडापासून हलवून घ्यायचं सगळं आणि गॅस मी मीडियम आचेवर ठेवलेला आहे. आता ही धिरडी आपण सोडून घेऊयात. सुरेख जाळी पडतीये, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता यावरती ट्विस्ट म्हणून ना इथे माझ्याकडे खोबऱ्याची चटणी आहे घरीच केलेली, तर ही खोबऱ्याची चटणी मी ह्यावरती घालून घेते. हे बघा, त्यांनी चव ना खूप छान लागते, जबरदस्त. आणि ही चटणी घालून झाली की छान प्रेस करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही ह्याला डोसा सुद्धा म्हणू शकता, अगदीच म्हणजे धिरडेच म्हटलं पाहिजे असं काही नाही. हे बघा, मस्त का सुंदर सुगंध येतोय. आता छानपैकी मीडियम आचेवरती आपण खरपूस होईपर्यंत एक साईड छानपैकी भाजून घेऊयात. आता एक साईड छानपैकी आपली भाजून झाली की आता ही उलटवून घेऊयात आपण.
आणि जबरदस्त, हे बघा काय सुरेख दिसतंय, मस्त. आणि दोन्ही साईडनी सुद्धा छानपैकी असं भाजून घ्यायचं. हे बघा, अजिबातच नाही, एक चमचाच फक्त तेल लागतं. अतिशय कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. मस्त. हे बघा काय सुरेख दिसतंय. आता दोन्ही साईडनी पण छानपैकी असं खरपूस भाजून झालं की एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. जबरदस्त सुवास दरवळतोय, क्या बात आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. काय सुंदर रंग आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आणि चटणीचा ना म्हणजे अतिशय सुंदर चव उतरते. तुम्ही ह्याला घावन म्हणू शकता, धिरडं म्हणू शकता, डोसा सुद्धा म्हणू शकता. <clears throat> तर आता अशाच पद्धतीने सर्व इथे डोसे किंवा घावणं इथे मी बनवून तयार करते. अजून एक तुम्हाला करून दाखवते. तर तव्यात एक चमचाभर तेल घालायचं, छान ब्रश करून घ्यायचं. ब्रश करून झालं की आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते बॅटर ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. काय सुरेख जाळी पडतीये बघू शकाल इथे तुम्ही. त्याच्याकरता तवा गरम असणं अतिशय गरजेचं आहे. जबरदस्त. आणि यावरती थोडीशी चटणी घालून घ्यायची. क्या बात आहे. आणि छान असं हे प्रेस करून घ्यायचं. आता छानपैकी खरपूस आपण दोन्ही साईडनी भाजून घेऊयात.
तर हे बघा काय सुंदर दिसतंय आणि चटणीमुळे ना ह्याची चव द्विगुणित झालेली आहे असं मी म्हणेन. तर जरूर अशा पद्धतीने हा नाश्ता तुम्ही करून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, म्हणजे अतिशय सुंदर होतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा. ह्याचे तुम्ही डोसे करू शकता, उत्तप्पे करू शकता. उत्तप्पे करण्यासाठी वरती कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिरची घालून ह्याचे उत्तप्पे जरी केले ना तरी सुद्धा खूप सुंदर लागतात. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. नंतर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.